नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Car News YouTube चॅनलमध्ये. माझं नाव vishal vidhate. आज तुमच्यासाठी मी नवीन व्हेन्यूचं HX2 base model घेऊन आलेलो आहे. आणि मित्रांनो, मी सिरियसली तुम्हाला सांगतो की ह्या बेस मॉडेलमध्ये असे काही फीचर दिलेले आहेत ना हुंदाईने की तुम्ही देखील म्हणणार की हे बेस मॉडेल नाही आहे. म्हणजे बाकीच्या कंपनींनी हुंदाईकडून शिकायला पाहिजे की बेस मॉडेलमध्ये कसे फीचर द्यायला पाहिजे. हे जर पाहिलं HX2 1 लिटरचं जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे ते या गाडीमध्ये दिलं जातं. आणि याची जर तुम्ही प्राइसिंग पाहिली 8,89,000 रुपये एक शोरूम जर पाहिलं तर या गाडीची जी किंमत आहे ती असणार आहे. सो ह्या बेस मॉडेलमध्ये HX2 मध्ये कुठले कुठले फीचर जे आहेत ही गाडी ऑफर करते, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही गाडी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे गारवे हुंदाई वाकडे या ठिकाणी. तर मित्रांनो, असा काय ब्लॅक कलरमध्ये ओव्हरऑल जो लुक आहे ना, एक स्टनिंग लुक या गाडीचा तुम्हाला पाहायला भेटतो. HX2 वेरियंटमध्ये तुम्हाला कीज जर पाहिली तर अशी काही कीज दिली जाते, ज्याच्यामध्ये जर पाहिलं लॉक अनलॉकचे बटन आहे आणि फॉलो मी हेडलॅम्प आणि अशी काही फ्लिप की तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाते, जे की माझ्या मते चांगली आहे. फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे ना एकदम ब्लॅक कलरमध्ये उठून दिसतो बरं का. आपण काय करूया, जे लाईट्स आहे ना ते एकदा चालू करून घेऊया, सो जेणेकरून तुमच्या देखील लक्षात येईल की ओव्हरऑल गाडी फ्रंट साईडने जे लाईटचा वगैरे थ्रो आहे, DRLs आहेत त्या कशा दिसत आहेत. बाकी फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर असा काय जो ओव्हरऑल लुक आहे हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. ग्रिल जर पाहिली ना ती सुद्धा पियानो ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटते. सोबतच हेडलॅम्प जर पाहिले प्रोजेक्टर तुम्हाला इथे मिळून जातात. LED नाही आहे, हॅलोजनमध्ये आहे, बट प्रोजेक्टर मिळून जातात. एल शेपमध्ये जे DRLs आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. इथे देखील DRLs आहेत. इथे टर्न इंडिकेटर जर पाहिले हे तुम्हाला हॅलोजनमध्ये मिळून जातात. तर इथे जर पाहिले इथे कनेक्टेड ज्या लाईट्स आहेत त्या देण्यात आलेल्या नाही. हुंदाईचा लोगो तुम्ही इथे पाहू शकता. फ्रंट साईडने जर पाहिलं ना तर असा काय ओव्हरऑल जो लुक आहे हा तुम्हाला या गाडीचा पाहायला मिळतो. कुठले फ्रंट पार्किंग सेन्सर नाही, ऑब्व्हियसली बेस मॉडेल आहे. गाडीमध्ये जे इंजिन आहे हे तुम्ही 1.2 लिटरचं 4 सिलेंडर जे नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन ते देखील घेऊ शकता. त्याची जर किंमत पाहिली 7,89,000 रुपये आहे. ह्या वेरियंटची जर किंमत पाहिली तर 1 लाख रुपये तुम्हाला जास्त द्यायचे आहेत. टर्बोचार्ज जे पेट्रोल इंजिन आहे तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातं. पॉवर फिगर जर पाहिली तर 120 HP turbocharge petrol इंजिनमध्ये आणि 172 न्यूटोमीटरचा जो टॉर्क ही गाडी जनरेट करते. आणि मायलेज जर पाहिलं मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये 18.74चं जे मायलेज हे इथे क्लेम करण्यात आलेलं आहे गाडीसोबत. फ्रंट साईडला जर पाहिलं तर इथे तुम्हाला 2 वायपर वॉशर देखील मिळून जातात. त्यानंतर साईड प्रोफाईलमध्ये जर आपण आलो 16 इंचेचे जे स्टील रिम आहेत हे तुम्हाला इथे मिळून जातात. फ्रंट साईडला जे डिस्क ब्रेक आहेत ते यूज झालेले आहेत. रिअर साईडला तुम्हाला ड्रम ब्रेकचा जो यूज हा इथे पाहायला मिळतो. आणि ऑब्व्हियसली बेस मॉडेल आहे त्यामुळे जे साईड टर्न इंडिकेटर आहे तुम्हाला इथे फेंडरवरती पाहायला मिळतात. ORVM आहे ना ब्लॅक कलरमध्येच आहे, प्लस तुम्ही ते आतल्या साईडने ॲडजस्ट देखील करू शकता. 195 mmचा जो ग्राउंड क्लिअरन्स हा तुम्हाला इथे मिळून जातो. सोबतच मागच्या साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज हा झालेला आहे.
व्हेन्यूची जी बॅजिंग आहे ही इथे तुम्हाला सिल्वरमध्ये जे मटेरियल आहे ते यूज झालेलं आहे. सो ओव्हरऑल साईड प्रोफाईलमध्ये जर आपण आलो तर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा तुम्हाला असा काही इथे पाहायला मिळतो. आपण रिअर प्रोफाईलमध्ये येऊया. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला गाडीचा जो लुक आहे हा असा काय पाहायला मिळतो. आणि मागच्या साईडला जर पाहिलं तर जे टर्न इंडिकेटर ते इथे देण्यात आले. खालच्या साईडला चार जे पार्किंग सेन्सर हे तुम्हाला मिळून जातात. गाडीमध्ये कुठलाही कॅमेरा येत नाही, बट स्क्रीन येते बरं का. स्क्रीन देखील मी तुम्हाला दाखवतो. इथे जर आपण आलो तर इथे ज्या लाईट्स आहेत रेडमध्ये DRS त्या देखील मिळून जातात. कनेक्टेड नाही आहे, बट तुम्हाला इथे ह्या व्हेरियंटमध्ये सुद्धा ऑफर करण्यात आलेले आहेत. चांगल्या दिसतात. मागच्या साईडला जर पाहिलं कुठलाही डिफॉगर वायपर नाही आहे हा, बट शार्कफिन अँटीना तुम्हाला ह्या व्हेरियंटमध्ये मिळून जातो. सोबतच तुम्ही जर बूट स्पेस पाहिला ना तर 375 लिटरचा जो बूट स्पेस आहे हा या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेला आहे, जो की प्रॅक्टिकल आहे. आतल्या साईडला तुम्हाला एक स्पेअर व्हील देखील 15 इंचेचं मिळून जातं स्टील रिममध्ये. बाकी तर पार्सल ट्रे देखील नाही आहे, तुम्ही ॲक्सेसरीजमध्ये पार्सल ट्रे देखील घेऊ शकता. आणि रिअर प्रोफाईलमध्ये जर गाडीचा लुक पाहिला ना तर ओव्हरऑल असा काय एक जो लुक आहे हा तुम्हाला ह्या गाडीचा पाहायला मिळतो. आणि K1 प्लॅटफॉर्मवरती जर पाहिलं तर ही गाडी बनवण्यात आलेली आहे. बेसिकली किया सेरॉसमध्ये सुद्धा आपण जो K1 platform आहे तो पाहिलेला होता. त्यामुळे ओव्हरऑल जी मटेरियल क्वालिटी आहे, जे स्पेस मॅनेजमेंट आहे हे देखील तुम्हाला या गाडीमध्ये चांगलं पाहायला मिळणार आहे. आता आपण काय करूया, आतल्या साईडला काही फीचर्स पाहूया. By the way door handle जर पाहिले हे तुम्हाला जे ब्लॅक कलरमध्ये हे पाहायला मिळतात. सोबतच चारही पॉवर विंडोचे जे कंट्रोल आहे हे तुम्ही इथनं पाहू शकता, लॉक अनलॉक करू शकता. बाहेरचे जे ORM आहे तुम्ही इथनं सेट करू शकता, क्या बात आहे. त्यानंतर सीट जर पाहिलं तर हे फॅब्रिक जे अपॉल्स्ट्री हे तुम्हाला इथे पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता फॅब्रिक आहे आणि कुठल्या हाईट ॲडजस्टमेंटचा ऑप्शन नाही आहे, फक्त तुम्ही जे रिक्लाइन आहे हे सीट इथनं करू शकता. ॲडजस्टेबल जे हेडरेस्ट आहेत हे तुम्हाला इथे देण्यात आलेले आहेत. असं काय स्टेअरिंग व्हील आहे. ओव्हरऑल स्टेअरिंग व्हील जर पाहिलं, मटेरियल क्वालिटी जर पाहिली चांगली तुम्हाला इथे पाहायला मिळते. इथनं तुम्ही जे हेडलॅम्पचे लेवल आहेत, हेडलॅम्प आहेत तो तुम्ही इथनं कंट्रोल करू शकता. इथे जर आपण आलो तर वायपरचे जे कंट्रोल आहेत ते इथे देण्यात आलेले आहेत. इथे जर आपण आलो तर स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल आहे. इथे मीडियाचे कंट्रोल तुम्हाला मिळून जातात. इथे तुम्ही जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे तो देखील इथे स्क्रीन आहे, तर तुम्ही इथनं तो कंट्रोल करू शकता. आपण आतमध्ये बसूया, कारण की इथे तुम्हाला जे फीचर कंपनीने ऑफर केलेले आहेत ना नेक्स्ट लेवल आहे. कारण की इथे जर पाहिलं 10.3 इंचेची जी स्क्रीन आहे ही देण्यात आलेली आहे आणि wireless Android Auto Apple CarPlay आम्ही आता कनेक्ट केले, तुम्ही पाहू शकता. काही मस्त फीचर दिलेले हुंदाईने, काहीच विषय नाही. इथे जर आपण आलो तर मीडियाचे जे कंट्रोल आहेत ह्याच्यासाठी तुम्हाला मॅप असेल, होम असेल, सो असं भरपूर जे बटन्स आहेत ते देण्यात आलेले आहेत. व्हॅल्यूम अप डाऊन असेल, तुम्ही इथनं जे मोड आहेत ते चेंज करू शकता. मॅन्युअलमध्ये AC तुम्हाला इथे देण्यात आले आहे, सो इथनं तुम्ही AC देखील कंट्रोल करू शकता. खालच्या साईडला जर आपण आलो तर इथे एक स्पेस आहे. वायरलेस चार्जर नाही, टॉप मॉडेलमध्ये तुम्हाला इथे वायरलेस चार्जर देखील मिळून जातो. इथे जर आपण आलो तर इथे देखील स्पेस आहे. दोन टाईप सी पोर्ट तुम्हाला इथे मिळून जातात, क्या बात आहे. आणि हे मल्टीयूज आहे, सो तुम्हाला केबल कनेक्शन पाहिजे किंवा फास्ट चार्जिंग करायची आहे, सो याचा जो यूज आहे हा तुम्ही करू शकता. इथे देखील फास्ट USB port आहे टाईप सी आणि इथे 12 व्होल्टचा जो पॉवर सॉकेट आहे तो इथे देण्यात आलेला आहे. बाकी 6 स्पीडचा गिअरबॉक्स तुम्हाला मिळून जातो. कुठलाही ड्राईव्ह मोड नाही आहे, कुठलाही आर्मरेस्ट तुम्हाला इथे देण्यात आलेला नाही आहे. दोन कप होल्डर मिळून जातात. इथे आहे हँड ब्रेक आणि जे स्टेअरिंग आहे हे तुम्ही पाहू शकता, असं काही स्टेअरिंग इथे देण्यात आलेलं आहे. 4 डॉट आहेत. नॉर्मली आयोनिक 5मध्ये आपण ही जी स्टेअरिंग ती पाहिली होती. ही स्टेअरिंग आहे ना, ही तुम्ही टिल्ट अशा पद्धतीनं ॲडजस्ट जे आहे ते करू शकता. टेलिस्कोपिक ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन आहे हा देण्यात आलेला नाही आहे. बाकी डोर हँडल जर पाहिले तर सिल्वर फिनिशमध्ये आहे. AC when तुम्ही पाहू शकता, व्हर्टिकल सिल्वर फिनिश तुम्हाला इथे मिळून जातं. IRVM जर पाहिला हा तुम्हाला डे नाईट इथे ऑफर करण्यात आलेला आहे आणि आतल्या ज्या लाईट्स आहेत त्या तुम्हाला मिळून जातात हॅलोजनमध्ये. कुठलाही सनरूफ या गाडीमध्ये येत नाही, ऑब्व्हियसली बेस मॉडेल आहे त्यामुळे सनरूफ देखील इथे ऑफर करण्यात आलेला नाही आहे. आणि मी जे तुम्हाला बोललो ना सिलेक्शन ऑफ मटेरियल, तुम्ही जर पाहिलं ना इथे सुद्धा म्हणजे ओव्हरऑल टच जरी केलं ना, प्लास्टिक जरी असलं तरी चांगल्या पद्धतीचं जे फील आहे हा तुम्हाला या गाडीमध्ये येणार आहे. बाकी नेक्सॉन ब्रेझाचा जर तुम्ही विचार करत असाल ना भाई, ह्या गाडीमध्ये तुम्हाला जी क्वालिटी आहे, मटेरियल क्वालिटी एक नंबर भेटते. इथे तुम्हाला जो ग्लव बॉक्स आहे तो इथे मिळून जातो. थोडीशी विजिबिलिटी कमी, कारण की आपण शोरूममध्ये शूट करतोय, बट तरी देखील माझा प्रयत्न आहेच आहे की तुम्हाला चांगल्या पद्धतीनं गाडी जी आहे ते दाखवायची. 6 एअरबॅग तुम्हाला इथे स्टँडर्ड मिळून जातात गाडीमध्ये, ज्या की पिलरमध्ये सुद्धा एअरबॅग आहे, सीटमध्ये सुद्धा एअरबॅग तुम्हाला मिळून जातात आणि ऑब्व्हियसली फ्रंट साईडच्या दोन एअरबॅग आहेत ह्या तुम्हाला इथे कंपनीने ऑफर केलेल्या आहेत. आता हे तर झालं फ्रंट साईडने. आपण रिअर प्रोफाईल एकदा चेक करूया. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला जे मटेरियल आहे हे हार्ड प्लास्टिक जे आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटतं. इथनं तुम्ही जे विंडो आहे त्या कंट्रोल करू शकता. रिअर AC vents तुम्हाला मिळून जातात विथ 2 टाईप सी पोर्ट, क्या बात आहे. त्यानंतर सीट्स जर पाहिले तर असे काही क्वालिटी जे आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळते. चांगले आहे, फॅब्रिक आहे, कुठलाही तुम्हाला जो मिडल आर्मरेस्ट आहे तो देण्यात आलेला नाही आहे. फिक्स्ड जे हेडरेस्ट आहेत हे तुम्हाला इथे 2 मिळून जातात. बट एक गोष्ट चांगली आहे की जो मिडल पॅसेंजर आहे त्यासाठी जो 3 पॉईंट सीट बेल्ट आहे हा देखील इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आणि मिडल पॅसेंजरसाठी सुद्धा इथे एक जो कॅबिन लॅम्प आहे तो तुम्हाला मिळून जातो, जो की माझ्या मते चांगला आहे. आणि फ्रंट साईडला सुद्धा जो कॅबिन लॅम्प आहे तो ऑफर करण्यात आलेला आहे. आणि ही जी स्क्रीन आहे ना तुम्ही फ्रंट साईडला जी पाहताय त्याच्यामध्ये कुठलाही कॅमेरा नाही आहे रिव्हर्स, बट तुम्ही ॲज अ ॲक्सेसरीजमध्ये तो कॅमेरा घेऊ शकता. स्पेस वगैरे जर पाहिला ना तो गाडीमध्ये तुम्हाला चांगला इथे मिळून जातो. तर मित्रांनो हे होतं Hyundai Venueचं बेस मॉडेल HX2. आणि याच्यामध्ये तुम्ही जर नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन घेतलं 4 सिलेंडर तर त्याची किंमत आहे 7,89,000 रुपये एक शोरूम. त्याची किंमत ऑलमोस्ट जर पाहिलं तर 9.5 लाखापर्यंत तुम्ही ऑन रोडमध्ये घेऊ शकता. बट तुम्ही 1 लिटरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन घेतलं, ज्याच्यामध्ये पॉवर देखील चांगली आहे, ओव्हरऑल फील चांगला येतो. 16 इंचेचे जे स्टील रिम आहेत ते येऊन जातात, तिथे तुम्हाला 15 इंचेचे येऊन जातात नॅचरल पेट्रोल इंजिनसोबत. बट इथे जर पाहिलं तर याची किंमत जर पाहिली 8,89,000 रुपये एक शोरूम आहे आणि जवळपास 10.5 लाख रुपये जर पाहिलं तर ऑन रोड ह्या गाडीची जी किंमत आहे ही नोव्हेंबर 2025मध्ये पुण्यामध्ये आहे. तुम्ही जर दुसऱ्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत असाल तर तिथे थोडीशी जी किंमत आहे ही कमी जास्त होऊ शकते किंवा तुम्ही लेट जर हा व्हिडिओ पाहताय तर किंमत जी आहे ते थोडीशी जास्त देखील वाढू शकते. डिपेंड ऑन वेळेनुसार आणि जागेनुसार गाड्यांच्या जे किमती आहेत ह्या चेंज होत राहतात. सो माझ्या मते ब्लॅक कलरमध्ये बेस मॉडेल जर पाहिलं तर एक स्टनिंग लुक आहे, स्पेस मॅनेजमेंट गाडीमध्ये चांगले आहे, फिट अँड फिनिश लेवल चांगले आहेत आणि ओव्हरऑल हुंदाईची जी सर्व्हिस आहे ही ओव्हरऑल मार्केटमध्ये चांगलीच आहे. सो या गाडीचा तुम्ही विचार करू शकता. मायलेजचा जर विषय आला तर सिटीमध्ये एक अराउंड 12च्या आसपास तुम्ही मायलेज घेऊ शकता ह्या इंजिनकडून आणि हायवेवरती एक 15 ते 16च्या दरम्यान जे आहे ते तुम्ही मायलेज घेऊ शकता. नॅचरल स्पीडेड पेट्रोल इंजिनमध्ये जर पाहिलं तर थोडंसं जे मायलेज आहे ते वाढू शकतं, डिपेंड ऑन तुम्ही गाडी कशी चालवते. मायलेज हे चालवण्यावरती खूप डिपेंड राहतं तुम्ही गाडी कशी चालवताय. सो तुमच्या ह्या गाडीबद्दल अजून देखील काय प्रश्न आले असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.